वीरगळ ही राजाची पण असते का? तर हो, वीरगळ स्वतः आपल्याला याविषयी संदर्भ देत असते. आपल्या वीरगळ सिरीज मधील पुढचा कप्पा आहे तो म्हणजे लढाई प्रसंग. या लढाई प्रसंगामध्ये आपल्याला घोडदळ, पायदळ किंवा हत्तीदळाचं युद्ध दाखवलेलं असतं. जर तो वीर हा पायदळातील असेल तर तो वीर दुसऱ्या एखाद्या व्यक्तीशी किंवा इतर अनेक शत्रूंसोबत आपल्याला लढताना दिसतो. त्याच्या हातामध्ये ढाल, तलवार, भाले यासारखे शस्त्र असतात आणि आपल्याला लढाई प्रसंगाच्या कप्प्यामध्ये शत्रूच्या तुलनेमध्ये वीराचा आकार हा मोठा दाखवलेला असतो. वीर हा घोडदळाचा सदस्य असेल तर आपल्याला घोडदळाची लढाई दाखवलेली असते. घोडदळामध्ये त्यांच्या हातामध्ये तलवार, भाले किंवा तीर कमान देखील दाखवलेले असतात. आपल्याला कधी कधी एखाद्या हत्तीवरती अंबारीमध्ये बसलेला एक वीर बघायला मिळतो. त्याच्या पाठीमागे छत्र, चामरे आणि अब्दागिरी धरलेले सेवक देखील असतात. यावरून आपल्या त्या वीराचा दर्जा हा उच्च असेल हे लक्षात येते. कदाचित तो वीर दंडनायक, सेनापती किंवा राजा देखील असू शकतो. आपल्याला वीरगळीमध्ये लढाई प्रसंगाचे एक, दोन किंवा तीन कप्पे बघायला मिळतात. यामधील खालच्या कप्प्यांमधील लढाईमध्ये त्या वीराने पराक्रम गाजवलेला असतो. मात्र शेवटची जी लढाई असते त्यामध्ये त्याला वीरमरण आलेलं असतं. जर तुम्ही किनारपट्टीवरील भागात गेलात तर तुम्हाला वीरगळीमध्ये नौकादलाच्या लढाईचा प्रसंग कोरलेला दिसतो. त्यामध्ये नौका, वल्ली आणि युद्धशस्त्र आपल्याला बघायला मिळतात. जर एखाद्या वीराचा मृत्यू हा प्राण्यांसोबतच्या लढाईमध्ये झाला असेल तर आपल्याला लढाई प्रसंगामध्ये वीर आणि त्याच्यासमोर सिंह, वाघ, अस्वल किंवा इतरही प्राणी कोरलेले आढळतात.